जुन्नर हे नाव जरी डोळ्यासमोर आलं तरी आपल्यासमोर उभा राहतो शिवनेरी किल्ला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थान आणि म्हणूनच जुन्नरला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मामुळे शिवजन्मभूमी म्हणून ओळखले जाऊ लागले. महाराष्ट्रातील पहिला पर्यटन तालुका म्हणून जुन्नरची ओळख महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण देशभर आहे. या जुन्नर तालुक्यात आपल्याला शिवनेरी किल्ला, चावंड किल्ला, हडसर किल्ला, जीवधन किल्ला तसेच अनेक किल्ले, लेण्याद्री, ओझर हे अष्टविनायक गणपती मंदिरं आपल्याला जुन्नरमध्ये बघायला मिळतात. अनेक बौद्ध व जैन जैन लेणी तसेच सातवाहनकालीन व्यापारी मार्ग, naneghat तसेच पिंपळगाव जोगा, चिलेवाडी, माणिकडोह, येडगाव अशी पाच धरणे आपल्याला जुन्नर तालुक्यात बघायला मिळतात. आशिया खंडातील सर्वात मोठी दुर्बीण आपल्याला खोडद या ठिकाणी जुन्नर तालुक्यात बघायला मिळते. असं हा निसर्ग सौंदर्य नटलेला जुन्नर तालुका पर्यटकांसाठी अलीकडे आकर्षणाचा केंद्रबिंदूच ठरलाय.
सर्वांना जय शिवराय मित्रांनो, मी कैलास गोडे पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही आलो trekking ला आणि आजचा trekking चा गड आहे किंवा किल्ला आहे तो म्हणजे जीवधन किल्ला. जीवधन किल्ला हा समुद्र सपाटीपासून जवळजवळ तीन हजार सातशे सत्तावन्न फूट इतका आहे आणि हा किल्ला जुन्नर तालुक्यातील म्हणजे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील घाटघर गावाच्या बाजूलाच आहे आणि त्याच्या बाजूला naneghat आहे. मित्रांनो, naneghat सर्वांना माहीतच आहे जवळजवळ, कारण की आता naneghat हा पर्यटकांसाठी केंद्रबिंदू ठरलाय. आणि नाणेघाटाचा थोडक्यात इतिहास म्हणजे सातवाहन काळातील व्यापारी मार्ग म्हणून ओळखला जातो आणि आजही शिलालेख, सातवाहन काळातील शिलालेख आपल्याला त्या गुंफेमध्ये बघायला भेटतो. आणि तिथे एक जो टॅक्स घ्यायचे, जो कर आकारला जायचा त्या तो साठवण्यासाठी तिथे एक दगडाचा रांजण आहे, आपण नंतर तो रांजण पण दाखवूयात. तर असा हा सातवाहन काळातील व्यापारी मार्ग. आणि जीवधन किल्ला म्हणजे हा टेळणीसाठी किंवा व्यापारी जे व्यापार करायचे त्यांच्या सुरक्षिततेसाठी हा किल्ल्याचा वापर होत असे. आणि असं वरती धान्याचं कोठार पण मोठे जीवधन किल्ल्यावरती. तर आपण आता जाऊन ते सर्व काही तुम्हाला दाखवणार आहोत. आणि बाजूलाच बघा इथे रिव्हर्स वॉटरफॉल आहे. आता सध्या पाणी नाही, पावसाळ्यात आपण तो पण एकदा आपण येऊ रिव्हर्स वॉटरफॉल बघायला. तर चला आता आमच्यासोबत जीवधन किल्ल्यावरती. मित्रांनो, गडावरती जायला इथून रस्ता स्टार्ट होतो आणि इथे महाराष्ट्र शासनातर्फे वन वन विभाग जुन्नर त्यांच्यातर्फे काही पर्यटकांसाठी किंवा ट्रेकरसाठी सूचना फलक लावलेला आहे. किल्ले जीवधन उंची तीन हजार सातशे सत्तावन्न फुट, वरती जाण्या म्हणजे किल्ल्यावरती जाण्याकरता लागणारा वेळ एक ते दीड तास. किल्ल्याचे गडकपारे येथे अगदी टोकाला जाणे, तेथून टोकावून पाहणे असे धाडस करणे जीवावर बेतू शकते. अशा टोटल नऊ सूचना लावलेल्या आहेत. अशा प्रकारे एक धोक्याच्या सूचना म्हणा किंवा पर्यटक कचरा करतात त्याच्यासाठी या वन विभागातर्फे ते सूचना लावण्यात आलेल्या आहेत. चला आता मित्रांनो, ही बघा वानरलिंगी आणि ह्या वानरलिंगीला रॅपलिंग करतात जीवधन किल्ला टू वानरलिंगी. मित्रांनो, आता आपण पायथ्यापर्यंत येऊन पोहोचलोय आणि इथून गडाची च म्हणजे जो कडा आहे, जो डोंगर आहे त्याची चढायची सुरुवात होते. आणि इथून बघा खडकामध्ये पायऱ्या कोरलेल्या आहेत आणि आता आपण इथून गडावरती जाणार आहोत. आता जरा पाच मिनिटं आम्ही बसलोय, जरा आराम करून मग पुढची चढाई सुरू करायची आहे.
जरा बिस्किट खाऊ दे मला.
जरा बिस्किट खातो थोडं, मग वरती जातो.
माझं संपलं.
मित्रांनो, आपण जेव्हा नाश्ता करायला किंवा असे बिस्किट आणतो, वेफर्स वगैरे आणतो, तर हे कागद घेतो आपण आणि असेच फेकून देतो. तर हे न फेकता आपण जसे बिस्किट किंवा काही बॅगेत भरून आणतो ना, तर मग ते कागद पण आपल्या बॅगेतच भरून पुन्हा घरी घेऊन जा आणि आपले गड किल्ले स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा.
व्हिडिओ चांगला.
वेफर्स वगैरेचा कागद हे आपण असे टाकून गड किल्ले खराब करत असतो.
थांबा.
तर कृपया सर्वांनी असे प्लास्टिकचे कागद आणलेले पुन्हा घरी घेऊन जा आणि घरी नेऊन कचऱ्याच्या डबे टाका आणि आपले गड किल्ले स्वच्छ आणि सुंदर ठेवा. मित्रांनो, हे बघा आपल्याला खाली समोर जे दिसतंय, खाली ऊन पडलेले आहे. तो मित्रांनो कोकण विभाग आहे, म्हणजेच ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील काही गावे आहेत. आणि इकडे जर वरती म्हटलं तर हा पुणे विभाग किंवा देश विभाग असतो, म्हणजे देश विभाग बोलतात याला. हा पुणे जिल्हा आणि खाली ठाणे जिल्हा आणि पूर्ण गड किल्ले डोंगर वगैरे सर्व धुक्यामध्ये गुडूप झालेले आहेत.
सगळं धोका
हे बघा,
त्यांना वेळ लागला.
मित्रांनो, समोर बघू शकताय हा जीवधन किल्ला आणि त्याच्या बाजूला वानरलिंगी, म्हणजे हा सुळका आहे, त्याला वानरलिंगी असे बोलतात. तर इथे गिर्यारोहक असतील किंवा ट्रेकर्स असतील ते रॅपलिंग करतात आणि व्हॅली क्रॉसिंग पण करतात. आता सुद्धा त्या ॲडव्हेंचर्स तिथे सुरू आहेत, बघू शकता आपण. मी तुम्हाला वरती गेल्यावरती रॅपलिंग आणि ते व्हॅली क्रॉसिंग गडावरती गेल्यावरती दाखवतो. ये ये
जा वरती थोडं थोडं. हा स्टॉप.
चष्मा बघा ना,
यो आता हे काय प्रकार? चप्पल
चप्पल राहू दे.
नको ना,
आणि वरती कशी काय चालणार?
अडकली आहे का चप्पल?
हा ते राहिले ना खाली. मित्रांनो, हा आहे कल्याण दरवाजा आणि गडाच्या पायथ्याकडून जेव्हा आपण येतो तेव्हा जेव्हा पूर्ण संपूर्ण गड चढून येतो आणि ह्या दरवाजाद्वारे आपण प्रवेशद्वाराद्वारे आतमध्ये प्रवेश करत असतो. मित्रांनो, इथून बघा, लक्ष ठेवण्यासाठी कोणी येतं त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी हे बनवलेले. मित्रांनो, त्यावेळची वास्तुकला म्हणावी लागेल आपल्याला, ते आपल्याला इथे बघायला भेटते. बघा, दरवाजातून कोणी आतमध्ये येतं ते बघण्यासाठी असं तिरक्या आकारामध्ये होल इथे चार घेतलेले आहेत किंवा होल ठेवलेले आहेत आणि त्याच्यातून जो खाली व्यक्ती असतो त्याला वरचा व्यक्ती अजिबात दिसणार नाही आणि वरच्या व्यक्तीला खालचा व्यक्ती आरा आरामात दिसू शकतो, अशी बांधणी येथे आपल्याला बघायला मिळते. म्हणजेच त्या काळी अतिशय दूरदृष्टीनं बांधकाम केलं जायचं, याचा उत्तम नमुना आपल्याला इथे बघायला मिळतो. तर हा कल्याण दरवाजा बघू शकता, एकदम खोल दरीतून आपण जेव्हा वरती येतो तेव्हा कल्याण दरवाजात आपण कल्याण दरवाजातून आपण प्रवेश करतो. मित्रांनो, आता आमची चढाई जवळजवळ पूर्ण झालेली आहे आणि आम्ही कल्याण दरवाजा चढून गडावरती आलेलो आहे आणि आता जरा भूक लागली, त्याच्यामुळे आम्ही डबा आणलाय सोबत. हे बघा, चपाती आणि बटाट्याची भाजी आणि आता आम्ही जेवण करणार आहेत आणि त्याच्यानंतर गडावरती फिरणार आहेत. तर या जेवायला तुम्ही पण.
हे बघा आमच्याकडे आहे चपाती, तू दाखव भाजी.
आणि हे आहे बटाट्याची भाजी.
हाय, कसं आहेस?
हे काय केलं असं माहिती?
पाणी जायसाठी.
हाडसर किल्ल्यावरती धान्य कोठारच्या बाजूला कसलं भारी केले ते पाणी काढून भरून.
मित्रांनो, रस्त्याने येताना मी तुम्हाला सांगितलं होतं की वानरवरती जीवधन किल्ला ते वानरलिंग असं रॅपलिंग केलं जातं. तर मित्रांनो बघा, हे आता आपण जीवधन किल्ल्यावरती आलो आणि समोर आपल्याला वानरलिंगी दिसते <coughs> आणि जीवधन किल्ला टू वानरलिंगी आणि वानरलिंगीवरून खाली असं रॅपलिंग येथे केलं जातं. तर बघू शकता खूप गर्दी येथे रॅपलिंग करणाऱ्या पर्यटकांचीच, तसेच ट्रेकर्स किंवा गिर्यारोहक यांचीच. तर असं हे रॅपलिंगसाठी ठिकाण खूप ओळखलं जातं. तर तुम्हाला पण रॅपलिंग करायचे असेल तर तुम्हीसुद्धा जीवधन किल्ल्यावरती येऊ शकताय आणि रॅपलिंगचा आनंद घेऊ शकताय. मित्रांनो बघू शकता जीवधन किल्ल्यावरून कोकण कड्याचं आपल्याला दर्शन होते आणि बघा उंच उंच कडा आपल्याला येथे दिसतोय. असा गोलाकार आकाराचा हा कोकण कडा दिसायला खूपच सुंदर असा दिसतोय आपल्याला.
माती लावून
मित्रांनो, हे आहे जिवाई देवीचं मंदिर आणि जीवधनच्या जीवधन गडाच्या माथ्यावरती हे जिवाई देवीचं मूर्ती आहे आणि हे छोटासा पत्र्याचा शेड मारलाय, असं हे जिवाई देवीचं मंदिर. मित्रांनो, गडावरती थंड थंड वारा सुटलेला आहे आणि समुद्र अतिशय कूलर एसी पेक्षा थंड वातावरण आहे. आणि हे बघा इकडे किती सुंदर नजारा दिसतोय. खाली आपल्याला बघायला भेटतं हे आहे घाटघर गाव आणि समोर इथे पाण्याच्या टाक्या बनवलेल्या आहेत. आपण तिकडे आता जाऊयात आणि तिकडे समोर जे दिसतंय ना ते आहे धान्याचं कोठार. तर आपण तिकडे पण आता जाऊयात. चला आमच्यासोबत.
पळा.
मित्रांनो, हे आहे धान्याचं कोठार. चला आपण आतमध्ये प्रवेश करूया.
स्टॉप.
मित्रांनो, वरतून मी दाखवलं होतं तेच हे धान्याचं कोठार आणि जीवधन किल्ल्यावरचं हे धान्याचं कोठार आपल्याला बघण्यासाठी एक चांगला स्पॉट आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया, प्रवेश करत. हा आहे दरवाजा, दगडामध्ये संपूर्ण अशी कमान बनवलेली आहे. या माझ्या मागे. यामध्ये एकूण पाच कोठारे एकामध्ये एक एकामध्ये एक असे बनवलेले आहेत. मित्रांनो बघा, हा दरवाजा आहे आणि याच्यावरती कोरीव काम केलेले आहे. अतिशय पूर्वीचा किल्ला आहे, परंतु अजूनही ते दगडाचं कोरीव काम जसे जसं आहे तसंच अजून आपल्याला बघायला भेटतं. हे आतमध्ये हे बघा, आतमध्ये संपूर्ण अंधार आहे आणि हे दगडाचे काम आपल्याला इथे बघायला भेटतात. हे बघा, अतिशय असे रुंद रुंद असे दगडाचे खांब. मित्रांनो, ही बाहेरची खोली होती आणि आता आपण आतल्या खोलीमध्ये जाऊयात. हे बघा, काही इथे आपल्याला दगडी बघायला भेटतात.
जाऊ ना पुढे.
हे ना सर्वजण, हे दोन नंबरची खोली आहे आणि हे बघा, इथे आपल्याला अजून एक दरवाजा बघायला भेटतो. आणि जरा इथे खोल असं जरा खड्डा आहे, खोल खोल आणि त्याच्यामध्ये आपण आता प्रवेश करूयात हळूहळू.
ती धान्य कोठार नसून एक
जी तिसरी खोली आहे ती मला तरी गुंफाच वाटते. हे बघा गुंफा, इथे आपल्याला माती बघायला भेटते. एकदम ओलं पाऊस पडलाय, परंतु कसला तरी आवाज येतोय आपल्याला इथे.
मोठं बाबू.
वटवाघळे.
ओटावर बसलेले वाटतंय, परंतु हे बघा खूपच अंधार आहे.
इकडे
हे बघा कसला तरी आवाज येतोय, भीती पण वाटते. सध्या आम्ही इथे चौघे जण आहेत, त्याच्यामुळे या अंधारामध्ये भीती पण वाटते, परंतु
आम्ही जास्त वेळ थांबू शकत नाही.
आम्ही जास्त वेळ थांबू शकत नाही आणि आता आम्ही हे बघून बाहेर जातो.
आता इकडं पण
मित्रांनो, ही बाहेर पहिली खोली आहे, त्याच्यानंतर आतमध्ये आपण आलो, ही दुसरी खोली आणि त्याच्यामध्ये ही ह्या खोलीमध्ये आपण आतमध्ये गेलो होतो आता. आणि त्याच्या बाजूलाच एक खोली आहे, तर ही खूपच अंधार आहे ते आणि खूप खाली आहे. आपण हे बघा बघू शकताय, संपूर्ण धूळचं हे आहे बघा ह्या पायऱ्या.
हे बघा, अशा पायऱ्या आहेत. हे बघा, इथून हे इकडे इथे मला वाटतं संपते. तर हे बघा असं हे हे बघा, आवाज एकदम माझा घुमतो इथे, त्याच्यामुळे स्पष्ट ऐकायला येत नाही. असं हे धान्याचं कोठार आपल्याला इथे बघायला भेटतं.
एकात एक अशी पाच धान्य कोठारे आपल्याला इथे बघायला भेटतात. कोठारामधील कमल पुष्पांचे कोरीवकाम बघा आपल्याला अतिशय छान प्रकारे अजूनही सुस्थितीत बघायला <coughs> भेटतं. अठराशे अठराच्या शेवटच्या मराठी इंग्रज युद्धात या कोठारांना आग लागलेली होती.
मित्रांनो, हे बघा आपल्याला काही पडक्या भिंती दिसतात आहे. इथे त्या काळामध्ये वाडे, काही घरे पण आहेत, परंतु ते आता नामशेष झाले काळानुसार, त्याच्यामुळे आपल्याला आता फक्त त्याचे अवशेष बघायला भेटतात.
मित्रांनो, आपण जर जुन्नर घाटघर मार्गे जर आलो तर हा मार्ग म्हणजेच राजमार्ग आणि हा जुन्नर दरवाजा ह्या मार्गावर आपल्याला बघायला भेटतो. तर या किल्ल्याचे दोन दरवाजे, एक जुन्नर दरवाजा आणि एक दुसरा कल्याण दरवाजा.
मित्रांनो, आपण गडावर जिथून चढलो तो होता कल्याण दरवाजा आणि हा आहे जुन्नर दरवाजा. इथे आपल्याला दरवाजा बघायला भेटत नाही. हा समोर खाली बघा, हा बुरुज आहे आणि या दरवाजांना जेव्हा आपण खाली उतरायला सुरुवात करतो, इथून शिड्या आहेत, म्हणजे इथून पायऱ्या नाहीत, इथून लोखंडी शिड्या बसवलेल्या आहेत. त्या शिड्यांद्वारे आपण गडावरून खाली जाऊ शकतो किंवा गडावर चढून येऊ शकतो. आणि हा मार्ग घाटघर गावामध्ये जातो आणि तो कल्याण दरवाजाचा जो मार्ग आहे पश्चिम दिशेला तो नाणेघाटाकडे जातो. म्हणजे कोकणातून जर तुम्ही कधी जर naneghat जर चढून आले किंवा पूर्वीचे लोक येत होते ते पश्चिम दरवाजानं पश्चिम साईडनं कल्याण दरवाजानं गडावर प्रवेश करत होते. आणि जे पुणे किंवा जुन्नर असेल किंवा देश भागातून येत होते ती लोक घाटघर गावात येऊन इकडे जुन्नर दरवाजाने गडावर प्रवेश करत होते. असे दोन दरवाजे आणि आपण ह्या दोन दरवाजांनी गडावरती प्रवेश करू शकतो. मित्रांनो, हा समोर आपण खाली बघू शकताय, हा जुन्नर जुन्नर दरवाजाचा रस्ता आहे किंवा ह्या पायऱ्या. आणि तिथे खाली समोर गेले ना की ते लोखंडी पायऱ्या, लोखंडी शिड्या लावलेल्या आहेत. हे बघा, या शिड्यांचा वापर करून आपण गडावर प्रवेश करू शकतो किंवा गडावरून उतरू शकतो. असा हा जुन्नर दरवाजाचा मार्ग असा इकडनं.
घाटघर गावामध्ये जातो. हे बघा, हे आपल्याला समोर घाटघर गाव दिसतंय. मित्रांनो, हे बघा गडावरती पाणी साठवण्यासाठी टाक्यात आणि त्याच्यामध्ये बघा ही सगळ्यात मोठी टाकी इथे, बाजूला एक तिकडे समोर एक आपल्याला टाकी दिसते. अतिशय स्वच्छ पाणी आहे. आणि ह्या टाकीमध्ये बघा एक छोटासा दगडाचा खांब आपल्याला बघायला भेटतो. इकडे बघा ही टाकी आहे, सध्या याच्यात चिखल असल्याने ही टाकी भरून गेलेली. त्या काळामध्ये पाणी साठवण्यासाठी अशा टाक्या प्रत्येक गडावर आपल्याला बघायला भेटतात. तशा जीवधन गडावरती पण आपल्याला टाक्या बघायला भेटतात. मित्रांनो, गडाच्या त्या बाजूला आपल्याला तीन टाक्या बघायला भेटल्या आणि दोन छोट्या बघायला भेटल्या. आणि इकडे ह्या दोन टाक्या पश्चिम साईडला दोन टाक्या आणि पूर्वेकडे तीन मोठ्या टाक्या आणि दोन छोट्या टाक्या अशा मिळून पाच आणि हे दोन सात, टोटल सात टाक्या आपल्याला या गडावरती बघायला भेटल्या.
म्हणजेच पश्चिम दिशेला.
मित्रांनो, हे बघा टाकीतून म्हणजे डोंगरावरून पाणी टाकीमध्ये येतं आणि टाकीमधून हे पाणी असं खाली वाहून जातं. तर हे बघा पाण्याने म्हणजे दिवसेंदिवस रोज पाणी वाहून वाहून हे बघा असे रांजण खळग्यांसारखे छोटी छोटी कुंड इथे तयार झालेले आपल्याला बघायला भेटतात. हे बघा हे असे कुंड आहेत आणि हे आपल्याला इथे बघायला भेटतात.
सावली या साईडला पडेल.
मित्रांनो, अशा प्रकारे आमचा जीवधनचा ट्रेक पूर्ण झालेला आहे आणि आम्ही चौघे जण पण कुठं पण फिरत असतो किंवा ट्रेकला जात असतो. तर असाच एक संडे आला आणि आम्ही आज जीवधनचा ट्रेक पूर्ण केला आणि आम्ही कल्याण दरवाजानं वरती चढलो, नंतर जुन्नर दरवाजाकडे गेलो आणि पुन्हा आता गडावरून खाली उतरण्यासाठी रिटर्न कल्याण दरवाजालाच आलो. आणि हे बघा हा कल्याण दरवाजा आणि आता येथून आम्ही उतरायला सुरुवात करणार आहोत. तर चला आजचा ट्रेक पूर्ण झाला, भेटूयात पुढच्या ट्रेकला. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.